आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शास्त्र न्यूज। लेखनी शास्त्र न्यूज में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. जेथे न पोहोचे रवी, तेथे पोहोचे कवी. ही म्हण खूप पुरातन असून काही खोटी नाही आहे, कारण बुलढाणा जिल्ह्यातील आपले जवळचे निवृत्ती पाचपोर लेखक आणि कवी या माध्यमातून त्यांना उंच भरारी मारली आहे. जिद्द मेहनतीची नावाचं पुस्तक पद्मश्री श्री गिरीश प्रभुणे सर, ज्येष्ठ समाजसेवक, आणि डॉक्टर श्री अशोक नगरकर सर, ज्येष्ठ निवृत्त शास्त्रज्ञ, भारत सरकार यांच्या हातून प्रकाशित झाले आहे. आणि प्रकाशनवेळी श्री बसवराज पट्टण शेट्टी सर, श्री किरण इंगोले सर आणि उद्योजक श्री पट्टण सर हेही त्यावेळेस उपस्थित होते. तसेच या पुस्तकातील लेखनाचा मुख्य हेतू म्हणजे समाजातील तरुण शेतकरी आणि तो प्रत्येकजण जो आज थोड्याशा अपयशाने निराशेच्या अंधारात जाऊन व्यसनाच्या अधीन होत आहे, अशा तरुणांना एक आशेचा नवा किरण दाखवणे आणि समाजातील काही अनिष्ट रूढी परंपरांना मूठ माती देऊन जनजागृत नागरिक बनविणे हाच एक आहे, असे मत लेखक निवृत्ती पाचपोर यांनी व्यक्त केले. त्यांना वास्तवदर्शी कविता बनवण्याचा छंद आहे आणि आपला छंद जोपात असताना त्यांना आज 500पेक्षा अधिक कविता लिहून झाल्या आहेत. त्यांची परिस्थिती आहे तशी गरिबीची, हातालाही जेमतेम पोट भरण्या इतकेच काम, परंतु आज ते आपल्या कवितेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करीत आहे आणि त्यांचे हे प्रेरणादायी पुस्तक समाजातील प्रत्येक निराश झालेल्या तरुणाच्या हातामध्ये पोचावे, असे मत त्यांनी यावेळेस मांडले आहे. गाव तसे त्यांचे खेडेच. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील तिवडी हे त्यांचे गाव असून खरोखरच बुलढाणा जिल्ह्याला एक प्रबोधनकार, उत्कृष्ट लेखक आणि उत्कृष्ट कवीच्या रूपातून यांनी आमच्या जिल्ह्यातून जन्म घेतला, याचा बुलढाणा जिल्ह्याकरांना खूप अभिमान वाटत आहे आणि सर्वीकडे त्यांचे खूप कौतुक होत आहे. बघत रहा लेखनीशास्त्र न्यूज. पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.